नमस्कार मंडळी, श्रावण महिना चालू झालेला आहे. बऱ्याच जणांच्या घरी सत्यनारायणाची पूजा असते किंवा कोणत्याही शुभप्रसंगी आपण सत्यनारायणाची पूजा घालतच असतो. त्यावेळी प्रसादासाठी आपण शिरा करतो. हा शिरा करण्याची एक विशिष्ट अशी पद्धत आहे. सत्यनारायणाच्या पोथीमध्ये सुद्धा याचे विशिष्ट असे प्रमाण दिलेले आहे. Prasadacha Sheera त्याच प्रमाणामध्ये केला जातो. आपण सर्वजण याच प्रमाणामध्ये शिरा बनवत असतो. पण प्रसादासाठीचा हा शिरा बनवताना बऱ्याच वेळी काय होतं की शिरा कधीकधी एकदम कोरडा पडतो किंवा कधीकधी एकदम चिवट चिकट असा होऊन जातो. असं होऊ नये म्हणून या व्हिडिओमध्ये आपण भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. तुम्ही जर व्हिडिओ सगळा बघितला तर तुमचासुद्धा Prasadacha Sheera एकदम मऊ लुसलुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळेल एवढा छान होईल, अजिबात चिकट होणार नाही. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर अशाच रेसिपीज बघण्यासाठी Priyanka Gharmalkar या चॅनलला सबस्क्राईब करा. शास्त्रोक्त पद्धतीने शिरा बनवण्यासाठी मी इथे सर्व प्रमाण एका वाटीने घेतलेलं आहे. सव्वा वाटीचं हे बरोबर प्रमाण आहे. सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद हा नेहमी सव्वाच्या प्रमाणामध्ये केला जातो, म्हणजे सव्वा वाटी घ्या, सव्वा किलो घ्या किंवा सव्वा पावशेर घ्या. इथे मी जाडसर रवा घेतलेला आहे. तुम्ही हवं तर बारीक रव्याचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. जाड रवा बरोबर सव्वा वाटी घेतलेला आहे. कोणत्याही घरातल्या एखाद्या स्टँडर्ड साईजच्या वाटीने किंवा एखाद्या भांड्याने मोजून घेतले सामान तरीसुद्धा चालेल. त्यानंतर साखरसुद्धा बरोबर सव्वा वाटी घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी सव्वा वाटी गाईचं तूप घेतलेलं आहे. पूजेसाठी ज्यावेळी प्रसादाचा शिरा बनवतो त्यावेळी नेहमी गाईच्या तुपाचा वापर करायचा. तूप घेताना नेहमी वितळवून घ्या, त्यामुळे तुपाचा अंदाज चुकणार नाही, तूप कमी किंवा जास्त होणार नाही. त्यानंतर इथे मी एक केळ घेतलेलं आहे. एवढ्या प्रमाणासाठी बरोबर एक केळ पुरेसं आहे. 10 ते 11 तुळशीची पानं घेतलेली आहेत. काही बदामाचे आणि काजूचे तुकडे घेतलेले आहेत. अर्धा चमचा वेलची आणि जायफळाची पूड घेतलेली आहे. इथे मी 10 ते 11 काजू घेऊन त्याच्यामधून काप करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर 10 ते 11 बदामाचे तुकडेसुद्धा करून घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर मनुकेसुद्धा वापरलेत तरीसुद्धा चालतील, पण मनुके वापरल्यानंतर शिरा थोडासा आंबूस लागतो आणि लवकर खराबसुद्धा होतो, त्यामुळे मी इथं मनुक्यांचा वापर केलेला नाही. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता किंवा कमी जास्त प्रमाण त्याचं करू शकता. हे सगळंच प्रमाण आपण प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी अगदी अचूक प्रमाणामध्ये घेत असतो. पण काय होतं ना की बऱ्याच वेळी शिरा थंड झाल्यानंतर कोरडा पडतो किंवा खाताना घशामध्ये दाटल्यासारखा होतो. असं होऊ नये यासाठी पाण्याचं आणि दुधाचं अगदी योग्य प्रमाण घेणं गरजेचं आहे. एवढ्या प्रमाणासाठी मी इथे बरोबर 1.5 वाटी दूध आणि 1.5 वाटी पाणी घेऊन मिक्स केलेलं आहे. आता हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. दूध आणि पाण्याचं जर प्रमाण कमी झालं तर शिरा थंड झाल्यानंतर कोरडा पडतो आणि घशामध्ये दाटल्यासारखा होतो, त्यामुळे हे अगदी योग्य प्रमाण आहे. आता हे दूध गरम करायला ठेवूयात. त्यानंतर दुसऱ्या गॅसवरती एक जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. कढई ठेवताना नेहमी जाड बुडाची ठेवा, त्यामुळे शिरा अजिबात करपणार नाही. त्यानंतर जे 1.25 वाटी तूप घेतलेलं होतं त्या तुपापैकी मी अगदी 2 ते 3 चमचे तूप शिल्लक ठेवत आहे आणि उरलेलं तूप कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर या गरम झालेल्या तुपामध्ये 1.25 वाटी रवा घालून घ्यायचा. तो व्हिडिओ माझ्याकडून चुकून स्किप झाला. रवा घातल्यानंतर 1-2 मिनिट परतून घ्यायचा. बघू शकता रवा तुपामध्ये गेल्यानंतर चांगला फुललेला आहे. रवा भाजताना गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवा किंवा थोडीशी मध्यम केली तरीसुद्धा चालेल, पण हाय फ्लेमवरती रवा अजिबात भाजू नका. 2-3 मिनिटांनंतर यामध्ये आपण कापून घेतलेले काजू आणि बदाम घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक केळ जे घेतलं होतं ते केळ साल काढून त्याची कट करून घेतलेलं आहे. हे केळसुद्धा यामध्ये घालून घ्यायचं. काजू, बदाम आणि हे केळसुद्धा आपल्याला रव्यासोबतच भाजून घ्यायचं आहे. असं रव्यामध्येच भाजताना केळ घातल्यामुळे ते अजिबात काळं पडत नाही. सुरुवातीला तुपामध्ये रवा घातल्यानंतर थोडासा कोरडा दिसतो, पण जसजसा हा रवा भाजत येतो तसतसा असा फुलून येतो आणि तूप सोडायला लागतो. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आता हा रवा आपला अजून भाजून झालेला नाही. या रव्याचा अजून थोडा कलरसुद्धा बदललेला नाही. हा रवा आपल्याला मंद गॅसवरती बदामी कलरवरती भाजून घ्यायचा आहे. यामध्ये घातलेलं जे केळ आहे ते केळसुद्धा आपल्याला असं मॅश करत करत रव्यासोबतच भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे केळाचा फ्लेवर शिऱ्यामध्ये खूप चांगला उतरला जातो. बरेच जण काय करतात की शिरा पूर्ण तयार झाल्यानंतर त्यामध्ये केळाचे काप घालून घेतात. त्यामुळे थोड्या वेळानंतर केळाचे काप काळे पडतात. त्यामुळे ते केळ पण खराब होतं आणि तयार केलेला शिऱ्याचा प्रसादसुद्धा लवकर खराब होतो. त्यामुळे केळाचे काप असं परतून घेतल्यामुळे त्याचा फ्लेवर पण चांगला उतरतो आणि तो लवकर खराब पण होत नाही. अशा प्रकारे 6 ते 7 मिनिट अगदी मंद गॅसवरती मी हा रवा भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता साईडने सुद्धा याला तूप सुटलेलं आहे. साईडला गॅसवरती आपण दूध आणि पाणी जे गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं ते चांगलं उकळलेलं आहे. हे दूध आणि पाण्याचं मिश्रण आपल्याला यामध्ये अगदी थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे, कारण रवासुद्धा आपला गरम आहे आणि दूध आणि पाणीसुद्धा गरम आहे. एकदम उडून अंगावर येण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला याचं प्रमाण जरी सगळं माहिती असलं तरी गरम गरम दूध आणि पाणी यामध्ये लगेचच घालायचं नाही, नाहीतर भाजण्याची शक्यता असते. अगदी थोडं थोडं दूध आणि पाणी यामध्ये घालून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे यामध्ये गुठळ्या पण होणार नाहीत आणि तुम्हाला भाजणारसुद्धा नाही. उकळून घेतलेलं हे दूध आणि पाण्याचं मिश्रण गरम असलेल्या रव्यामध्ये जर एकदमच सगळं घातलं तर एकदम फसफस होऊन उतू जातं आणि गॅसवरती सुद्धा सांडू शकतो. त्यामुळे एकदम हळूहळू करून दूध आणि पाण्याचं मिश्रण रव्यामध्ये घालत राहायचं, चांगल्या प्रकारे मिक्स करत राहायचं, त्यामुळे गुठळ्यासुद्धा होणार नाहीत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता रवा एकदम मोकळा झालेला आहे, कुठेही चिकट झालेला नाही किंवा त्याच्या गुठळ्यासुद्धा झालेल्या नाहीत. आता इथे 1.25 वाटीच्या प्रमाणामध्ये मी बनवत आहे, त्यामुळे क्वांटिटी कमी आहे. पण तुम्ही जर 1.25 किलोच्या प्रमाणामध्ये बनवत असाल तर ते रवा हलवणे आणि दूध घालणे सुद्धा अवघड होऊन बसते. त्यावेळी मदतीला जर कोण असेल तर त्यांना तुम्ही दूध घालण्यासाठी सांगू शकता आणि तुम्ही खाली रवा मिक्स करत राहिलात तरीसुद्धा चालेल.
अशा प्रकारे थोडं थोडं करून सगळं दूध मी इथे घातलेलं आहे. हा रवासुद्धा लगेचच मिक्स करत राहायचं. बघू शकता एकदम मोकळा रवा तयार झालेला आहे, कुठेही याच्या गुठळ्या झालेल्या नाहीत. हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर यावरती झाकण झाकून ठेवायचं आणि 4 ते 5 मिनिट मंद गॅसवरती याची वाफ काढायची. 4 ते 5 मिनिटांनंतर मी याच्यावरचं झाकण काढलेलं आहे. पुन्हा एकदा हा शिरा तळापासून चांगला मिक्स करून घ्यायचा. 4 ते 5 मिनिटातच रवा अगदी व्यवस्थित असा शिजलेला आहे, थोडा फुललेला सुद्धा आहे. एकदम रवाळ असं याचं टेक्स्चर आलेलं आहे, कुठेही चिकट झालेलं दिसत नाही. त्यानंतर यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. साखर अगोदरच घालायची नाही, नाहीतर एकदम चिकट असा हा शिरा तयार होतो. एक वाफ काढून झाल्यानंतर साखर घालायची आणि त्यानंतर चांगली व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. साखर जशी वितळत येईल तसं हे मिश्रण थोडंसं पातळ व्हायला लागतं. तळापासून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर यावरती सुद्धा पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि 1 ते 2 मिनिट पुन्हा याची वाफ काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता 2 मिनिटांनंतर किती छान याचं तूपसुद्धा रिलीज झालेलं आहे आणि साखरसुद्धा पूर्णपणे विरघळली गेलेली आहे. पुन्हा हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि सगळ्यात शेवटी यामध्ये जायफळ आणि वेलचीची पूड घालून घ्यायची. पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. जायफळ आणि वेलचीचा फ्लेवर यामध्ये खूप चांगला उतरला जातो. या शिऱ्याचा काही सुगंध सगळ्या घरभर दरवळतो आहे. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये जे 2-3 चमचे आपण तूप मगाशी शिल्लक ठेवलेलं होतं ते तूपसुद्धा वरून घालून घ्यायचं. असं वरून तूप घातल्यामुळे शिऱ्याला एक प्रकारची अशी चकाकी येते आणि हा शिरा चवीला सुद्धा अगदी मस्त लागतो. तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत असा आपला शिरा तयार झालेला आहे. यामध्ये गुठळ्या झालेल्या नाहीत, कुठंसुद्धा हा शिरा कोरडा पडलेला नाही. थंड झाला तरीसुद्धा हा शिरा असाच मऊ लुसलुशीत राहतो आणि जिभेवर ठेवताच विरघळतो. इथे सांगितलेलं सगळं प्रमाण जर अगदी व्यवस्थित तुम्ही घेतलं तर तुमचासुद्धा शिरा असाच होईल. आता सगळ्यात शेवटी यामध्ये 10 ते 12 तुळशीची पानं घालायची. थोडंसं अगदी मिक्स करायचं आणि यावरती 4 ते 5 मिनिट झाकण झाकून असंच ठेवून द्यायचं. अशा प्रकारे तयार झाला आपला सत्यनारायणाच्या पूजेसाठी लागणारा Prasadacha Sheera. हा आपण एकदम शास्त्रोक्त पद्धतीने केलेला आहे. नैवेद्य दाखवण्यासाठी हा शिरा केळीच्या पानावरती काढतात, पण माझ्याकडे केळीचं पान नव्हतं, त्यामुळे त्या आकाराचं ताट होतं त्यावरती मी काढून घेतला.
त्यावरती पुन्हा एकदा तुळशीचं पान ठेवायचं आणि नैवेद्य दाखवून घ्यायचा. तुम्हाला हा Prasadacha Sheera कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे जर पूजा असेल तर त्यावेळी तुम्ही अशाच प्रकारे शिरा बनवून बघा, सर्वांना आवडेल. 1.25 किलोच्या प्रमाणामध्ये जर तुम्हाला शिरा बनवायचा असेल तर त्याचंसुद्धा प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, नक्की तिथे चेक करा. अशाच रेसिपीज बघण्यासाठी यूट्यूबवर Priyanka Gharmalkar या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.